गुड Friday या दिवशी येशूने वधस्तंभावर आपल्या सगळ्यांच्या पापांसाठी आपल्या जीवाचा त्याग केला. तर या दिवशी गुड असं का म्हटलं जातं, याचा आपण संक्षिप्त रूपाने अर्थ पाहूया. गुड Friday हा दिवस आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपल्याला एक चित्र नेहमी डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे येशू क्रॉसवर आहे, रक्त वाहत आहे, त्याच्या डोक्यावर काट्यांचा मुकुट आहे, मोठे मोठे खिळे त्याच्या हातामध्ये आणि पायामध्ये ठोकण्यात आलेले आहे. आणि ते खिळे इतके मोठे होते, जेव्हा मी डिस्कवरी चॅनलवर त्याचा फोटो पाहिला होता, ते मोठे मोठे खिळे होते आणि त्या खिळ्यांनी त्याच्या हातावर मोठे मोठे भोकं पाडले. एका हातावर एक मोठं भोक, दुसऱ्या हातावर एक मोठं भोक आणि पायांवर पण. तर खूप मोठे ते खिळे होते आणि त्याच्या अंगावरचे कपडे पूर्ण काढून टाकले आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केले लोकांनी. लोक त्याच्या अंगावर थुकले आणि त्याला असं लंगोट सारखं बांधून टाकलं. आणि एवढं सगळं झाल्यानंतर त्याला तहान लागली होती, तर त्याला पाणी नाही दिलं, पण त्याला त्या काळामध्ये एक प्रकारचा द्राक्षरस असतो, तो त्याच्या तोंडावर त्यांनी लावला आणि त्याची खूप टिंगल त्या लोकांनी केली. आणि ज्या ठिकाणी त्याला खेळण्यात आलं त्या ठिकाणाचं नाव होतं कलवरी. तर कलवरीच्या पहाडावर येशूला स्वतः आपला क्रॉस ढकलून न्यायचा होता क्रुसिफिकेशनच्या आधी. तर तो क्रॉस इतका भारी होता, त्याच्या पोटामध्ये अन्न नाही, पाणी नाही. Bible म्हणतं की कितीतरी तास तो बिना पाण्याचा होता. तर जेव्हा तो ते क्रॉस ढकलत होता तेव्हा तेव्हा तो मधामधात थकायचा. तर जिथे तो थांबायचा तिथे हे लोक त्याला चापकाणी मारायचे आणि त्याला फोर्स करायचे की तू तो क्रॉस अजून पुढे ढकलत नाही. म्हणजे एखादा बैल बैलगाडी ढकलत आहे आणि ती बैलगाडी धान्याने भरलेली आहे, म्हणजे भारी बैलगाडी आहे, तर मधातच तो बैल थकला तर त्याचा मालक त्याला चपकाणी मारतो आणि मग तो बैल बिचारा ती बैलगाडी ढकलत ढकलत नेतो. जिथे मी राहते तिथे एक जागा आहे, त्या जागेचं नाव आहे, त्या ठिकाणी पाण्याचा डॅम्प आहे इथे, नाव विसरली मी त्या जागेचं. तर त्या ठिकाणी एका बैलाला त्याच्या मालकाने इतकं मारलं आणि ती गाडी पूर्ण धान्याने भरली होती. हा, कसारसाई नाव आहे त्या जागेचं. तर तो बैल फायनली कोसळून पडला खाली, कारण त्याच्यात आता प्राणच नव्हता राहिला ती गाडी ढकलण्याची. ते लोक 10 मिनटं थांबले आणि परत मग त्यांनी त्याला उभं केलं आणि परत त्याला फोर्सफुली ती बैलगाडी ढकलण्यास लावली. आणि मला खूप वाईट वाटलं तेव्हा, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि मग मी घरी आले. तर त्याच प्रकारे येशूला खूप वाईट रीतीने त्यांनी त्या जागी नेलं, ढकलत नेलं त्याला. आणि काट्यांचा मुकुट असल्यामुळे रक्त वाहत होतं त्याच्या डोक्यामधनं. आता ही गोष्ट तीच व्यक्ती समजू शकते की जिच्या डोक्यावर मार लागलाय. तर माझा तर हाफ मर्डर झाला होता, तर मला कत्त्याने मारलं. तर जेव्हा पण आपल्या डोक्यावर काहीतरी वृत्त किंवा शार्प ऑब्जेक्ट काहीतरी आपल्या डोक्यामध्ये फसतो, तेव्हा जी रक्ताची धार होते ती तोच व्यक्ती जाणू शकतो की ती किती भयंकर असते ज्याच्या डोक्याला मार लागलाय. तर खूप त्याची जी अवस्था होती खूप कठीण होती. तर हे सगळं आपण पाहतो, मग आपल्याला असा विचार होतो की गुड Friday का म्हणतात, तर एवढा त्रास त्याला झालाय, गुड Friday का म्हणतात? तर याचं कारण एक आहे, ते मी तुला सांगते. केरलामधली एक नर्स होती, म्हणजे ती आता सध्या आहे, तिचं नाव आहे निमिषा प्रिया. ती खूप हुशार होती आणि म्हणून तिच्या आईवडिलांनी तिला यमनमध्ये पाठवलं पुढचं शिक्षण घेण्यासाठी. आणि तिथे तिने पूर्ण मेडिकलचं ट्रेनिंग घेतलं आणि तिथे ती कामाला लागली. आणि मग तिच्या मनात विचार आला की मी स्वतःचं क्लिनिक खोलावं, पण ती तिथली नागरिक नसल्यामुळे लीगल राईट्स तिच्याकडे नव्हते, लायसन्स पण तिच्याकडे नव्हतं की ती स्वतःचं क्लिनिक तिथे खोलू शकेल. मग तिने तिथलाच एक माणूस जो तिथला नागरिक होता, त्याचं नाव होतं तलाल अब्दो महदी, याच्या मदतीने तिने तिथे क्लिनिक खोललं, खोटं लायसन्स काढून, आणि ते क्लिनिक ती चालवत होती. पण हा जो तलाल अब्दो होता, यांनी तिला पैशाची खूप डिमांड केली आणि तो तिला खूप त्रास देत होता. तर 2017मध्ये तिने त्याला एक इंजेक्शन देऊन मारलं आणि मग त्याची बॉडी जी होती, त्या बॉडीचे तिने छोटे छोटे पीसेस केले, म्हणजे चॉप केली ती बॉडी कम्प्लिटली आणि ते पीसेस करून त्याची बॉडी तिने वॉटर टँकमध्ये डिस्पोज करून टाकली. जेव्हा ती पकडल्या गेली तेव्हा यमनमधल्या, आता यमनमध्ये जसं आपल्याकडे हायकोर्ट आहे, मग सुप्रीम कोर्ट आहे, तर त्याच प्रकारे यमनमध्ये ट्रायल कोर्टनी 2020मध्ये तिला डेथ सेंटेन्स ही पनिशमेंट दिली. आणि मग 2023मध्ये ही जी वर्डिक्ट होती ती सुप्रीम ज्युडिशियल काउन्सिलनी अपहेल्ड केली, म्हणजे त्याला अप्रुव्हल दिलं की जो निर्णय 2020मध्ये घेतला होता तोच निर्णय आता पण राहणार. आणि सुप्रीम कोर्टनी जेव्हा हे या निर्णयाला मोहर लावली तर तिची डेथ सेंटेन्स पूर्ण जगभरात डिक्लेअर झाली. मग इंडियाच्या लोकांनी, MEA, Ministry of External Affair, जे इंडियाचे आहे रणधीर जयस्वाल, त्यांनी म्हटलं की आम्ही सगळे प्रयत्न करू तिला सोडवण्यासाठी, कारण तिला एक मुलगी आहे आणि तिची आई म्हातारी झाली आहे आणि तिची आई खूप प्रयत्न करत आहे तिला सोडवण्यासाठी. आणि मग ते तिथल्या प्रेसिडेंटला पण रिक्वेस्ट करू लागले की तिला माफी द्या, पण प्रेसिडेंटनी तिला माफी नाही दिली. आणि मग त्यांच्याकडे एक ऑप्शन आला की आता आपण अल्टरनेटिव्ह पाहू. तर अल्टरनेटिव्ह एक होतं की हा जो तलाल अब्दो होता, याचे जे फॅमिली मेंबर्स आहे त्यांना त्यांनी एक ऑफर दिली, ती म्हणजे ब्लड मनी. ब्लड मनी याचा अर्थ असा आहे की आमच्या मुलीने तुमच्या मुलाला मारलं, त्या बदल्यात तुम्हाला जेवढे पैसे पाहिजे तेवढे आम्ही देऊ आणि आमच्या मुलीला डेथ सेंटेन्सपासून तुम्ही वाचवा. म्हणजे डेथ सेंटेन्स लाईफ इम्प्रिझनमेंटमध्ये कन्वर्ट होईल.
तर तुम्ही काहीतरी करा, म्हणजे आमची इच्छा नाही आमची मुलगी मरावी. तर त्यासाठी जी रक्कम सांगण्यात आली, तिथले जे लीगल अधिकारी आहेत ते म्हटले की निगोशिएशन नुसतं स्टार्ट करण्यासाठी आम्हाला तुम्ही 34 लाख रुपये द्या. 34 लाखनी आम्ही निगोसिएशन स्टार्ट करायला मदत करू, पण निगोसिएशन झाल्यावर जो अमाऊंट राहील तो तुम्हाला तुमच्या देशातल्या लोकांना म्हणा की तो अमाऊंट भरा, पण तो अमाऊंट खूप मोठ्या प्रमाणात राहणार आहे आणि ॲडव्होकेट्सची, तिथल्या लीगल ॲडवायझरची फीज पण खूप जास्त आहे. तर हा जो अमाऊंट आहे हिची आई भरू नाही शकत आणि आपले इंडियन गव्हर्नमेंट पण याच्यात फेल होत आहे, कारण तिच्या पापाची जी पेनल्टी आहे ती खूप मोठी आहे. तर पेनल्टीची गरज आहे. आता सपोज मी तो पैसा भरला, जो पैसा आता हिला लागणार आहे त्या फॅमिलीला देण्यासाठी, तर मी जर तो पैसा भरत आहे तर मी तो पैसा सपोज दिवस रात्र मेहनत करून मी तो पैसा जमा करत आहे तिच्यासाठी, आणि कदाचित मी माझी पूर्ण बॉडी एका हॉस्पिटलला देत आहे, जसं माझ्या बॉडीतलं पूर्ण ऑर्गन मी एका हॉस्पिटलला देत आहे, जसं किडनी देत आहे, जे पण माझ्या बॉडीमध्ये अवयव आहे ते मी करोडो लाखोनी विकत आहे आणि मी स्वतःला पूर्ण डॅमेज करत आहे. म्हणजे जे पैसे येतील ते पैसे तिला सोडवण्यासाठी कामी येतील, म्हणजे जी पेनल्टी आहे ती भरण्यासाठी ते पैसे कामी येतील. तर मी तर इथं मेली, कारण मी तर माझं सगळंच दिलं तिला वाचवण्यासाठी, पण ज्या दिवशी मी मेली, मी माझं पूर्ण बॉडी हॉस्पिटलला दिलं, त्या दिवशी हॉस्पिटलने जे पैसे दिलेत ते पैसे या मुलीला मिळाले आणि हिचा जीव वाचला. तर तो दिवस हिच्यासाठी जीवन दानचा दिवस राहील आणि तो दिवस माझ्यासाठी मरणाचा दिवस राहील. तर माझ्यासाठी तो बॅड दिवस राहील, पण तिच्यासाठी तो गुड गुड दिवस राहील, कारण तिला त्या दिवशी काय मिळालं? जीवनदान मिळालं. तर त्याच प्रकारे Bible मध्ये असं लिहिलेलं आहे, Bible मध्ये 66 बुक्स आहेत, 66 बुक्स मिळून Bible बनलं जातं. तर त्याच्यामध्ये एक पुस्तक आहे, त्याचं नाव आहे अनुवाद. त्या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं आहे, अनुवादाच्या पुस्तकामध्ये, की परम पवित्र परमेश्वर हा एक जज आहे. तर आपण बरेच वेळा गॉड is love Christian लोकांच्या तोंडातून ऐकलेलं आहे, पण तो नुसतं गॉड is love नाही आहे, तो गॉड is जज पण आहे. तर जज जर तो आहे तर जजला जस्टिस द्यावंच लागेल. जर तो जस्टिस नाही देणार तर तो जज नाही होणार. आता आपला जो जज आहे इंडियाचा, जर त्याला एखाद्या व्यक्तीवर दया आली तर तो लागलं तर त्या व्यक्तीची काय म्हणते सजा थोडी बहुत कमी करू शकतो, पण तो त्या व्यक्तीला माफ नाही करू शकत. त्याच्याकडे ते अधिकार नाही की तो त्या व्यक्तीला माफ करेल. त्याचे फक्त अधिकार आहे की जे जे एव्हिडन्स त्याच्याकडे आले त्यानुसार त्याला बरोबर जजमेंट द्यायचं आहे. जर त्यांनी जजमेंट बरोबर नाही दिलं तर त्याची पण नोकरी जाऊ शकते. म्हणजे बरेच जजेसच्या नोकऱ्या पण गेल्या आहे पार्शालिटी केल्यामुळे. तर जज माफी नाही देऊ शकत, जज माफी नाही देऊ शकत. माफी कोण देऊ शकतो? प्रेसिडेंट देऊ शकतो. पण इथे काय झालेलं आहे, जो गॉड आहे तो नुसतं नुसतं प्रेसिडेंट नाही आहे या जगाचा, पण तो जज पण आहे. तर जज असल्यामुळे त्याला जजमेंट आणावं लागेल जे पाप ॲडम आणि इवनी केलेलं आहे त्यांच्यावर. तर त्यांचं पाप इतकं मोठं होतं की त्या पापाची पेनल्टी कोणातरीला भरावी लागेल. एक तर ॲडम आणि इवनी ती पेनल्टी भरावी, नाही तर कोणीतरी ती पेनल्टी भरावी. तर ते पाप इतकं मोठं असल्यामुळे त्याची पेनल्टी भरणं शक्य नव्हतं. आता ओल्ड टेस्टिमेंटमध्ये काय आहे, म्हणजे जो जुना करार जो Bible मध्ये आहे तिथे लोक जनावरं वगैरे सॅक्रिफाईस करायची वर्षातून एकदा, पण त्यांना ते दरवर्षी करावे लागत होते कारण त्यांचे पाप खूप जास्त होते आणि एक सॅक्रिफाईस किंवा एक दोन बलिदान सफिशियंट नव्हता कोकऱ्याचा. तर त्यांना असं रक्त पाहिजे होतं ते एकदम पापविरहित, ज्याच्यात बिलकुल पाप नाही, आणि पेनल्टी त्यांना पाहिजे होती. तर ती पेनल्टी येशू ख्रिस्तानी भरलेली आहे क्रॉसवर बलिदान देऊन, कारण त्याच्यामध्ये पाप नव्हतं. आपल्यामध्ये पाप काय आहे? कारण आपला जन्मच पापामध्ये होतो. कारण आदाम आणि इवनी पाप केल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये ते पाप आलं आणि ते पाप सर्व पिढ्यांमध्ये गेलं आहे. पण येशू ख्रिस्त याच्यामध्ये पाप नव्हतं आणि त्याचा रिप्लेसमेंट दुसरा कोणी नव्हता. तर त्यांनी ती पेनल्टी भरली आपल्यासाठी आणि ती पेनल्टी भरायला त्याला खूप त्रास झाला, पण ती पेनल्टी भरल्यामुळे आपल्याला जीवनदान मिळालं. म्हणजे आपल्या दोन डेथ असतात, एक डेथ आहे शरीराची, दुसरी डेथ आहे आत्म्याची. तर स्वर्ग आणि नर्क तू ऐकलंच असेल, तर नरकामध्ये आत्म्याची डेथ होते. तर इथे मार्ग खोलण्यात आला की जी आत्म्याची डेथ आहे त्याची पेनल्टी खूप मोठी आहे, त्याच्यापासून वाचण्यासाठी. तर ती पेनल्टी येशू ख्रिस्ताने भरली म्हणून आपल्याला आत्म्याची डेथ नाही आहे. म्हणजे आपण मेल्यावर आपला आत्मा त्या अग्नीमध्ये टाकल्यात नाही येणार, जिथे सेकंड डेथ म्हणतात होणार प्रत्येक व्यक्तीची, ज्यांनी एक्सेप्ट पश्चाताप नाही केला. तर त्या डेथपासनं आपला बचाव होईल. पण याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे येशू ख्रिस्तानी वधस्तंभावर जीव दिला, सगळ्यांना माफी डिक्लेअर केली, पण ती माफी त्यांनाच मिळेल जे त्याला एक्सेप्ट करतील. आता काही लोक विश्वास ठेवतात, काही नाही ठेवत. जे त्याला एक्सेप्ट करतील त्यांना माफी देण्यात येईल. आता सपोज तू म्हणशील की वधस्तंभावर जीव दिला, मग ही माफी तर सगळ्यांसाठीच झाली. तर ही सगळ्यांसाठी झाली, पण सगळेच लोक ती माफी झाली म्हणून सगळेच लोक येशू ख्रिस्ताला स्वीकारणार नाही. काही लोक स्वीकारतील, काही लोक नाही स्वीकारतील. फॉर एक्झाम्पल, आता ही जी नर्स आहे, हिच्यासाठी जर एखादा माणूस तयार झाला की हिचे सगळे पैसे भरणार, जी पण पेनल्टी यमनच्या कोर्टनी दिलेली आहे ते सगळे पैसे जर एक माणूस हिच्यासाठी भरायला तयार झाला, पण ही जी मुलगी आहे निमिषा प्रिया, हिला त्या माणसाकडनं मदत नाही पाहिजे. त्याचे पैसे रेडी आहे, त्यांनी सगळी मेहनत करून आपले सर्व ऑर्गन विकून ते पैसे जमा केले आहे, पण ही रेडी नाही आहे ते पैसे घ्यायला तिच्या सुटकेसाठी, तर तिला मुक्ती नाही आहे. त्याच प्रकारे जे विश्वास नाही ठेवत त्यांना फ्री will दिलेली आहे. जर तुम्हाला विश्वास ठेवायचा तर तुम्ही ठेवा, नसेल ठेवायचा तर नसेल नका ठेवू. पण जे विश्वास ठेवतील त्यांना सेकंड डेथ म्हणजे जी आत्म्याची डेथ होते ती होणार नाही आणि त्यांना सार्वकालिक जीवन मिळेल, ज्याला इटर्नल लाईफ आपण म्हणतो. तर हा याचा रिअल मिनिंग आहे.